Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी म्हटलं की फराळ आणि फराळात अनारसे नसले तर मजाच नाही. यावर्षी ठरवलं होतं अनारसे बनवायचेत आणि तेही अगदी पारंपरिक पद्धतीने. माझ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या करणारे अनारसे आईच्या हातच्या चवीने, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल आज आपण मस्त अनारसे बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अशा प्रकारे अनारसेचं पीठ घ्यायचं आहे, खसखस घ्यायची आहे आणि तळण्यासाठी आपण साजूक तूप वापरणार आहोत. हे तूप मी घरीच बनवलं आहे. याच तुपाची रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. पिठाचे छान आपण गोळे बनवून घेतले आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराचा अनारसा हवा असेल तेवढं तुम्ही पिठाचे गोळे करू शकता. परातीमध्ये आपण खसखस टाकणार आहोत. केलेला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. छान आपण हलक्या हाताने हे अनारसे वळून घेणार आहोत. पीठ एकदम मोकळं आणि सैलसर लागायला हवं, चिकट नाही. अनारसे करताना संयम लागतो हो, काहीतरी झटपट नाही होत. हा जो खसखस लावतो ना वरून, तो त्याचा ट्रेडमार्क लुक असतो. तयार करण्यात सगळ्यात कठीण स्टेप म्हणजे तळणं. अनारसे तळताना त्याला फुटका यायला नको, मग म्हणतात पीठ नीट मळलेलं नाही. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कढई छान गरम करून घेणार आहोत. मस्त अनारसे आपले वळून झाले आहेत. तूप छान आपल्याला गरम करायचं आहे. फ्लेम आपण लो मीडियम ठेवणार आहोत आणि मस्त अनारसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अनारस्याचं पीठ बनवताना आपल्याला तांदूळ योग्य निवडायचा आहे. सुरती कोलम किंवा आंबेमोहरसारखे बारीक दाण्याचे तांदूळ सर्वोत्तम आहेत. नवीन तांदूळ वापरू नका, थोडा जुना तांदूळ वापरायचा आहे म्हणजे अनारसे चांगले होतात. तांदूळ भिजवण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते. तांदूळ नीट धुवून कमीत कमी आठ ते दहा तास भिजवून ठेवा. पाणी बदलून स्वच्छ ठेवा. ओलसर तांदूळ असतानाच दळून घ्या. तांदूळ पूर्ण सुकवायचे नाहीत, थोडे ओलसर असताना दळायचे आहे. हे फार महत्त्वाचं आहे. ओलसर दळल्यामुळे पिठात ओलावा राहतो. दळून घेतलेलं पीठ लगेचच झारून घ्या. पीठ झाऱ्याने त्यातलेच अति ओलावा निघून जातो. छान आपल्याला मीडियम फ्लेमवर अनारसं तळून घ्यायचं आहे. खसखसची बाजू वर ठेवायची आहे, प्लेन बाजू आपण खाली टाकणार आहोत आणि तूप हळूहळू झाऱ्याने त्या अनारसावर सोडायचं आहे. अशा प्रकारे छान आपल्याला अनारसं निथळून घ्यायचं आहे. मस्त अनारसा आपला तळून झालाय, बघू शकता.
तेल मध्यम गरम असायला हवं. खूप गरम केलं तर अनारसे जळून जातील. अनारसे बनवताना खूप खूप संयमाची गरज असते, पण चव मात्र अफलातून लागते. आपण हे अनारसे गुळाचे बनवले आहेत म्हणून लगेच ते लाल होतात. गूळ वापरल्यामुळे रंग आणि चव दोन्ही रिच वाटतात. खायला तयार मस्त घरचा गोड आणि पारंपरिक खमंग गोडवा. अनारसे बनवताना तुम्ही जास्त अति साखर किंवा गूळ टाकू नका, अनारसे नाही तर तुटतात किंवा जळून जातात. खूप तुम्ही जास्त गरम तेल किंवा तूप ठेवलं तर लगेच अनारसे जळून जातात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लो मीडियम फ्लेमवर अनारसे छान तळून घ्यायचे आहेत. कधी कधी पहिल्यांदा अनारसे जमत नाहीत, पण पिठावर मेहनत घेतली की नक्की जमतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. झाऱ्याने हळूहळू अनारस्यावर आपल्याला तूप सोडायचं आहे. छान खरपूस रंग आला की अनारसा आपण निथळून घेणार आहोत आणि मग आपल्याला अनारसा काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व अनारसे आपण बनवून घेणार आहोत. गरमागरम अनारसे खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.